1500 रुपयात महिलांची बोळवण करण्यापेक्षा सन्मानजनक रक्कम द्या, ॲडव्होकेट यशोमती ठाकूरांचे सरकारला आवाहन. राज्यातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना आणून 1500 रुपयात महिलांची बोळवण केली आहे, तर सुशिक्षित तरुणांना मात्र 6 ते 12 हजार रुपये दिले जाणार आहेत. निवडणुकांपूर्वी महिलांची फसवणूक करण्यापेक्षा महिलांनाही सन्मानजनक रक्कम द्यावी अशी मागणी माजी मंत्री आणि आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केली आहे. राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येणार असल्याचे जाहीर केले आहे. तर आगामी निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून राज्यातील सुशिक्षित तरुणांना कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत दरमहा 6 ते 12 हजार रुपये देण्यात येणार आहेत. 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना 6,000 रुपये कार्यप्रशिक्षणादरम्यान, तर पदविका झालेल्या तरुणांना 8,000 आणि पदवीधर तरुणांना कार्यप्रशिक्षणादरम्यान 10,000 रुपये देण्यात येणार आहेत. एकीकडे लाडक्या भावाला 10,000 रुपये देण्याचा सरकारचा निर्णय आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीची मात्र 1,500 रुपयात सरकार फसवणूक करत आहे. यामध्ये लाडक्या भावा बहिणींमध्ये भांडण लावायचा सरकारचा प्रयत्न असल्याचा दिसत आहे, असा आरोपही ॲडव्होकेट ठाकूर यांनी यावेळी केला. दरम्यान राज्यातील सुशिक्षित महिलांनाही सरकारने लाडक्या भावाच्या योजनेप्रमाणे सन्मानजनक रक्कम दिली पाहिजे किंवा राज्यातील महिलांना सरसकट 5,000 रुपयांपेक्षा अधिक रक्कम सरकारने देऊन महिलांचा सन्मान करावा, अशी मागणी ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केली आहे. राज्यातील महिला भगिनींची जर सरकारला खरोखरच काळजी असेल तर त्यांनी महिलांची 1,500 रुपयात फसवणूक न करता त्यांना किमान 5,000 रुपये सन्मानपूर्वक द्यावेत, अशी कळकळीची विनंती आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना करत आहोत, असंही ठाकूर यावेळी म्हणाल्या.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडका भाऊ योजना डिक्लेअर केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी 6,000, 8,000 आणि 12,000 असं मानधन देणे केलं. आता मला एक विषय समजत नाहीये, तुम्ही लाडक्या भावाला जर 6,000, 8,000 आणि 12,000 देताय तर लाडक्या बहिणीला 1500 का? म्हणजे महिलांची किंमत एवढी कमी आहे का? मग शिकलेल्या महिलांना मग पैसे का नाही? मग तुम्ही ते का नाही करून देत आहात? आणि मग 1500 रुपयावर फक्त मतदानासाठी आपण करता आहात काय? मग 1500च आमची किंमत आहे का? लाडक्या बहिणींना देखील 5,000च्या वर पैसे देण्यात यावे अशी माझी ठाम कळकळीची मागणी माझ्या भावाकडे आहे, माझ्या मुख्यमंत्र्यांकडे आहे. तेवढं त्यांनी करावं अशी विनंती आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.